देशातील लोकसभेच्या सातही टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. मतदान प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर एक्झिट पोल समोर आलेला आहे. ह्या एक्झिट पोलमध्ये इंडिया आघाडीला जवळपास दीडशे जागा मिळणार असल्याचे सांगण्यात आलेलं आहे, तर एन डी एला जवळपास साडेतीनशेपेक्षा अधिक जागा मिळणार असल्याचे देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आपकी बार चारसो की पार असा नारा मोदी सरकारकडून देण्यात आलेला होता, परंतु ह्या एक्झिट पोलमध्ये साडेतीनशेपेक्षा अधिक जागा ह्या मोदी सरकारच्या पदरात पडणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमधून समोर आलेले आहे. हा एक्झिट पोल संपूर्ण देशाचा होता. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जवळपास अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. या अठ्ठेचाळीस जागापैकी महाविकास आघाडीला जवळपास तेवीस जागा मिळणार असल्याचे बोलले जात आहे, तर महायुतीला बावीसपेक्षा अधिक जागा मिळणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. यानंतर जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात जवळपास आठ लोकसभा मतदारसंघ आहेत. या आठ लोकसभा मतदारसंघामधून भाजपला दोन, तर उद्धव ठाकरेंना तीन, तर काँग्रेसला एक, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एक जागा मिळणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. राज्याचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे ज्या निवडणुकीकडे लक्ष लागलेले होते ती बीड लोकसभा. बीड लोकसभेचा एक्झिट पोल देखील ह्या एक्झिट पोलमध्ये समोर आलेला आहे. ह्यामध्ये आजपर्यंत राजकीय विश्लेषक असतील ह्यांच्याकडून बीडची जागा जी आहे ती शरद पवार गटाचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे यांचा ह्या ठिकाणी विजय होणार असल्याचे सांगण्यात येत होते. परंतु काल जो एक्झिट पोल समोर आलेला आहे या एक्झिट पोलमध्ये बीडची जागा ही महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे ह्या ह्या ठिकाणी विजय होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे ह्या या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार विजयाच्या आघाडीवर असल्याचे सांगण्यात येत आहेत, तर शरद पवार गटाचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे हे पराभूत अस पराभूत होणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.